संपूर्ण महाराष्ट्रात आज बंद पुकारलेला आहे. परमिट रूम, दारूची दुकानं. त्याचं कारण असं की दारूवरती दहा टक्के व्हॅट टॅक्स, पंधरा टक्के वाढीव फी आणि साठ टक्के एक्साईज ड्युटी आज ती मध्यावरती वाढून आलेली आहे. त्याची झळ आपल्या येणाऱ्या ग्राहकाला बसणार आहे. शासना शासनाला महसूल पाहिजे असेल तर त्यांनी तो महसूल कमी करण्यासाठी त्यांनी तो व्हॅट टॅक्स तो कमी करावा, एक्साईज ड्युटी ती कमी करावी. आम्ही जळगाव जिल्ह्यातले आज चारशे पाचशे लायसन्स इथं आलेलो आहोत. कर्मचारी पण आलेले आहेत. पंधरा सोळाशे लोक आज इथं आलेले होते. त्याचं आज आम्ही निषेधार्थ आज दुकानं आमची बंद ठेवलेली आहेत. आज शासनाचा महसूल बुडाला असेल, मान्य आहे, पण या निषेधार्थ आम्ही आज बंद ठेवलेला आहे. कर्मचारी हे इफेक्टेड, मालक इफेक्टेड, भाजी सप्लायर इफेक्टेड आणि आज सगळे जे कर्मचारीसुद्धा इथं आलेले आहेत. पन्नास साठ टक्के व्हॅट एक्साईज ड्युटी जी वाढ.